एस टी आरक्षण संदर्भामध्ये सध्या आंदोलन सुरू आहे, मोर्चे बांधणी सुरू आहेत, बंजारा समाज आक्रमक होतोय, रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतोय. कसं पाहताय एकंदरीत या एस टी आरक्षण संदर्भामध्ये, काय सांगाल?
एकंदरीत जर सांगायचं झालं तर सध्या शेड्यूल ट्राईबचं आरक्षणाच्या संबंधी बंजारा समाजाची मागणी खूप तीव्र आहे. मला आणखीन कळत नाही की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटरनुसार कुणबी मराठाचं आरक्षण ज्यावेळेस हा जी आर दोन तारखेला निघाला म्हणून बंजारा समाज शेड्यूल ट्राईबची मागणी करतोय, हे चुकीचं आहे. हा विषय हा तत्कालिक ठरतोय. जर वर्षानुवर्षे हा बंजारा समाज स्वतंत्रपूर्व काळापासून आतापर्यंत ज्या यातना सहन करतोय, आता आता आम्हाला असं वाटतंय की आमची पुढची पिढी अशी यातना सहन करू नये म्हणून हे पाऊल उचलतोय. अहो काय किती पुरावे द्यायचे? स्वतंत्रपूर्व काळामध्ये अठराशे एकाहत्तर मध्ये C P A Central Process Act, Tribal Communities Criminal Act या सगळ्या ॲक्ट ब्रिटिशांनी आमच्यावरती लागला. ज्या ज्या वेळेच्या देशामध्ये डच आले, पोर्तुगीज आले, ब्रिटिश आले, सर्वप्रथम या बंजारा समाजाने लढा दिला. आमची संस्कृती वेगळी आहे. आम्ही आज बी शेड्यूल ट्राईबच्या सर्व निकष पूर्ण करतो. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा लोकांना याचं उत्तर व्यवस्थित सरकारला अपेक्षा ते देत आहेत देता येईल असं झालेलं आहे. म्हणून मी प्रकाशाने सांगू इच्छितो की शेड्यूल ट्राईब आदिवासी जमात कोणाला म्हणायचं? जो गावगाड्यापासून लांब आहे. आपल्याला माहित आहे ब्रिटिशाची आम्ही लोक बैलावरती हातामध्ये काट्या कुड्या घेऊन भांडणं केलं. एवढंच नाही, भौतिक सुविधापासून दूर, गावगाड्यापासून दूर, जंगलामध्ये वसाहत करणारा समाज. बरेचसे लोक म्हणतात हा रक्त खवळणारा समाज आहे, पण मी असं म्हणेन बंजारा समाज हा रक्त खवळणार नाही तर रक्त पिणारा समाज आहे. आम्ही आई जगदंबेची पूजा देखील वेगळ्या पद्धतीने करतोय. आमची संस्कृती वेगळी आहे, पूजाची देखील पद्धत वेगळी आहे. आम्ही जगदंबेला नैवेद्य करत असताना बकऱ्याचं रक्त एका टोपल्यामध्ये धरून त्याच्यामध्ये मीठ आणि पीठ चोळून अशा पद्धतीचे वेगळं नैवेद्य आम्ही जगदंबेला देतोय. एवढंच नाही, आमची खानपान वेगळं आहे, बोलीभाषा वेगळी आहे, केशभूषा वेगळी आहे, वेशभूषा वेगळी आहे. आणि सगळ्या शेड्यूल ट्राईबसाठी ज्या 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 सुविधा आहेत, ज्या ज्या निकष आहेत ते सर्व आम्ही पूर्ण करतोय. कळत नाही, आमचीच भगिनी आंध्रामध्ये जाते, त्याचा समावेश शेड्यूल ट्राईब्समध्ये होतो. आणि ती बहीण ज्यावेळेस महारा महाराष्ट्रामध्ये येते त्यावेळेस ती व्हीजेएनटीमध्ये येते. अहो गायला गाय म्हणाला, गायला गाय, शेळीला शेळी, मांजराला मांजर, बैलाला बैल म्हणतो. पण हे सरकार आम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावानं ओळखते. एक दुर्दैव आहे. जर हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला जर आरक्षण जर तो निकष असेल तर आमचा समाज हंटर आयोग असेल, शेड्यूल क्रिमिनल म्हणून आम्हाला जात गुन्ह्याचा गुन्हेगारीचा ठपका आला, त्याच्यानंतर जेवढे आयोग झाले, विधाते आयोग झाले, बापट आयोग असेल, रेणके आयोग असेल, आम्ही थर्ड शेड्यूलची देखील मागणी करतो, तेही सरकारला मान्य नाही. आजपासून नाही तर ब्रिटिश काळाच्या पूर्वीपासून पंधराव्या शतकापासून आमची ती या त्या पद्धतीची गायत्री माता नोंदी आहे.
स्वर्गीय वसंतराव नाईकांनी या समाजासाठी प्रयत्न केला. एक नाही तीन वेळेस त्यांनी, आपल्याला मी निक्षून सांगेन, आवर्जून सांगेन की एस टीचं आरक्षण, शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देणं हे महाराष्ट्र सरकारच्या हातामध्ये नाही आहे. एस टी आणि व्हिजन एस टीचं आरक्षण आणि एस सीचं आरक्षण द्यायचा प्रश्न जर उद्भवला तर त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकार अशा प्रकारचा पुरावा गोळा करून केंद्र सरकारकडे द्यावं लागतं, राष्ट्रीय आयोगाकडे द्यावं लागतं. आणि अशा पद्धतीने एक नाही तीन वेळेस वसंतराव नाईकांनी सगळे पुरावे जोडून राष्ट्रीय आयोगाकडे याने पर्यायाने कॅबिनेटकडे दिल्ली सरकारकडे पाठवले, पण त्याचं काही नोंद झाले नाही. मी एक सांगेन, आम्ही आणखीन एक सांगेन, साडेपाचशे संस्थानिकांना हा बंजारा समाज जो अन्नधान्यामध्ये त्यांना पोचलेला समाज, घाम काढणारा समाज, कारखाने चालवणारा समाज, रोड चालवणारा समाज, जेवढे जेवढे ब्रिटिशकालीन जे रेल्वेचे जाळे आहेत, एअरपोर्ट आहेत, या सगळ्या ज्या सुविधा आहेत ते बंजाराच्या पाऊल उठाव झालेल्या आहेत. हा पोशिंदा समाज, देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान दिलेला समाज, म्हणून सगळ्या ब्रिटिशांनी एक वाक्याने कायदा संमत केला, छप्पर का घा छप्पर का घास रंजन का पाणी, दिन में तीन खून माफ, असा आदिवासीचे सगळे निकष पूर्ण करणारा समाज आहे. म्हणून हे सरकार मायबाप सरकार संवेदनशील आहे. या सरकारकडे दातृत्वाची भूमिका आहे, दानत आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की सगळे सबळ पुरावे आम्ही तुम्हाला देतो आणि आपल्याला एकच विनंती आहे की सगळे पुरावाच्या जोरावरती आपण केंद्र सरकारकडे ही मागणी करावी, जेणेकरून या समाजाचा शेड्यूल ट्राईबचा आरक्षणाचा विषय लवकर संपेल. जय सेवालाल.
मला सांगा, मला सांगा, जय.
सेवालाल महाराज की जय.
मला सांगा.